नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मिसळपाव बनवणार आहोत, कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना मटकी बॉईल करून घेतलेली आहे. आपण आहे ना याचं पाणी आहे ना काढून घेऊया. कारण की आपण आहे ना मटकीची भाजी वेगळी करणार आहोत आणि आमटी वेगळी करणार आहोत. ज्याला काही लोक तरी म्हणतात ना, ती आपण वेगळी करणार आहोत. आपण मटकी साईडला ठेवूया. आपण आधी ना वाटण बनवून घेऊया मिसळला लागणारं. एक कांदा घेतलाय, सुकं खोबरं घेतलंय, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतलाय आणि लसूण घेतलाय. आधी आपण आहे ना हे सगळं छान भाजून घेणार आहोत. इथे मी ना कांदा भाजून घेतलाय. आता आपण खोबरं टाकलंय. खोबरं पण माझं छान भाजून झालंय, काढून घेते. इथे ना आलं लसूण आणि मिरची पण मी छान भाजून घेतलेलं आहे, हे पण आता काढून घेऊया आपण. आणि हे जे धणे, 1 चमचा धणे, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा जिरं घेतलंय मी, हे पण आपण भाजणार आहोत. ना सगळं वाटण आहे ना भाजून झालेलं आहे. आता हे थोडं गार झालं ना की आपण मिक्सरला लावून घेऊया. इथे ना आपण वाटण आहे ना वाटून घेतलेलं आहे आणि आधी आपण आहे ना भाजी करून घेऊया. तर इथे मी ना पॅन ठेवलाय, ज्याच्यात वाटण केलं ना तोच पॅन घेतलाय, त्याच्यात थोडं तेल टाकलंय मी. तेल गरम झालं ना आपण थोडी राई टाकून घेऊया. राई तडतडायला लागली, थोडं जिरं टाकूया. इथे मटकी टाकून घ्यायची, ह्याच्यावर मसाले टाकून घेऊया. हा ना कांदा लसूण मसाला आहे, कोल्हापूर स्पेशल, हा घरचा मसाला आहे माझा. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. काश्मीरी लाल पावडर टाकले मी आणि इथे थोडं गरम मसाला टाकायचा आहे. थोडी हळद टाकते कारण मी मटकी ना हळदीच्या पाण्यातच उकडलेली. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. हे छान आहे ना मिक्स करून घेऊया. थोडी वरून आहे ना कोथिंबीर टाकते.
इथे ना आपली भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते. आपण भाजीचं पॅन आहे ना इथे ठेवून घेऊया आणि आपण आता कांदा टाकूया. आपण ठेवणार आहोत वरून खायला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करायचा आहे. आता ना आपला छान गोल्डन ब्राऊन झाला, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. थोडं वरून मी मीठ टाकणार आहे टोमॅटो शिजण्यासाठी. इथे बघा टोमॅटो ना छान मऊ झालाय. आता आपण हे वाटण आहे ना हे पण टाकून घेऊया. वाटण छान भाजून द्यायचंय. इथे ना आपण मसाले टाकून घेऊया. कांदा लसूण मसाला मी एक माझे चमचे अगदी छोटे आहेत. मिसळची तरी नेहमी तिखट असते, त्यानुसार टाका, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण टाका. मी एक 2 चमचे मोठे टाकलेत. काश्मीरी लाल टाकूया आपण. मसाला घेतलाय मी. थोडी हळद टाकते. मसाले आहेत ना छान भाजून घ्यायचे. इथे थोडं आपण आहे ना हे वाटणाचं पाणी आहे हे मी टाकून घेते. हे ना झाकण ठेवून आपण आहे ना थोडं शिजवून घेणार आहोत. हे बघा छान मस्त तेल सुटलंय. वाटण आहे ना छान शिजलंय. आता आपण आहे ना हे मटकीचं पाणी टाकूया. इथे चवीनुसार मीठ टाकायचंय. शिजलं ना की चव घ्यायची आणि मग परत टाकलं तरी चालेल. इथे ना आमटीला छान उकळ आली आहे. इथे थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. गॅस कमी करून आहे ना हे जवळजवळ 15 ते 20 मिनिटांना ही अशीच उकळत ठेवायची. म्हणजे ह्याची तरी आहे ना तेल आहे ना हे असं वर येतं. छान शिजवून घ्यायचं आहे. इथे एक 12 मिनिटं झालेली आहेत. आमटीला ना छान उकळी आली आहे मस्त. आपण आहे ना इथे ना गॅस बंद करून टाकूया. पहिले काय करायचं, थोडी भाजी घ्यायची. ह्याच्यावर आपण आहे ना आमटी टाकून घेणार आहोत. मी इथे तेलाचा वापर आहे ना थोडा कमी केला आहे. तुम्हाला जर खूप तरी हवी असेल ना तर तुम्ही इथे तेलाचा वापर जास्त करू शकता. नक्की करून बघा, खूप छान होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.